हॅलो, नमस्कार, कशा आहात सर्व? मस्त ना? मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि पुन्हा एकदा आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आपल्या प्रत्येक महिलांचं, गृहिणींचं किंवा वर्किंग वुमन असो, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ हेल्पफुल असणार आहे. कारण बघा, ज्यावेळेस आपण स्वयंपाकाला लागतो त्यावेळेस स्वयंपाकाची पूर्वतयारी असेल तर आपला स्वयंपाक हा फटाफट होतो. तर आपल्या स्वयंपाकामध्ये पूर्वतयारीमध्ये अशा काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात, त्याचे नियोजन जर आपण व्यवस्थित ठेवलं तर आपल्याला स्वयंपाक हा अगदी सहजरित्या आणि कमी वेळेमध्ये होतो. तर बघा, गृहिणी असोत किंवा मग वर्किंग वुमन असो, दोघींनाही अगदी घड्याळाच्या काट्याप्रमाणेच काम करावं लागतं. कारण बघा, गृहिणी असेल तरी तिला घड्याळाच्या काट्याप्रमाणे का काम करावं लागतं? कारण मिस्टरांचे टिफिन असतात, मुलांची स्कूल असते, घरातली बाकी सगळी कामं असतात, त्याच्यामुळे ते देखील तिला तिच्या नियोजनानुसार करावं लागतं. आणि वर्किंग वुमन जरी असेल तरी पण तिला घड्याळाच्या काट्यावरतीच चालावं लागतं. का तर तिला घरातली सगळी कामं आवरून, मुलांचे टिफिन करून, मिस्टरांचे टिफिन करून, स्वतःचा टिफिन तयार करून मग नंतर ऑफिसला टाईमवर पोचावं लागतं. तिथे कोणीही तिला असं म्हणणार नाही की तुझं फॅमिलीचं जे काम आहे त्यामुळे तू लेट आली तर काही फरक नाही पडत, असं काही नसतंय. ऑफिसला ऑफिसच्या टायमिंगला जाणं गरजेचंच आहे. त्यासाठी बघा मैत्रिणींनो, आपण जर पूर्वतयारी केली किंवा पूर्वनियोजन जर केलं स्वयंपाकाचं तर निश्चितच आपल्या स्वयंपाकाला फारच कमी वेळ लागेल. मी म्हणत नाही की पटापट स्वयंपाक होऊ शकतो, पण बघा, जर आपण स्वयंपाक करायला घेतला तर आपली तयारी नसेल तर जिथे आपल्याला 10 मिनिटं लागणार आहेत तर तिथे आपला अर्धा तास जातो, कारण आपली पूर्वतयारी नसते. मग आपण तयारी करणार, मग ते स्वयंपाक बनवणार, त्याच्यामध्ये आपला बराचसा वेळ जातो. त्यामुळे अशी पूर्वतयारी केली तर आपल्याला अगदीच आपलं काम जे आहे ते सहज आणि सोपं होईल. चला तर मग आपण आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. यामुळे मी जेव्हा पण माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चला तर मग आपण आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, आपण जी रोजच्या जेवणामध्ये, सगळ्यांच्याच रोजच्या जेवणामध्ये गरम मसाला पावडर ही वापरली जाते, लाल तिखट वापरलं जातं आणि जसं जसं ज्या पद्धतीने कोणी कोकणी असेल कोकणी मसाला, आगरी मसाला, तर आम्ही घाटावरचे आहोत तर आमच्याकडे घाटी काळा मसाला वापरला जातो, पण त्याचबरोबर हे जे आपले बेसिक मसाले आहेत ते देखील वापरले जातात. तर बघा, आपल्याला सहजतेने अगदी बाजारामध्ये गरम मसाला पावडर मिळते, पर आपण ते आणतो का तर आपला टाइम वाचावा किंवा आपल्याकडे टाइम नसेल तर रेडीमेड पावडर वापरणं वगैरे असे कित्येक जण सहजपणे अगदी घेऊन येतात घरी. पण कसं होतं ना की त्या पावडरचा आपण जास्त दिवस जर वापर केला तर त्याच्यातला सगळा स्वाद हा किंवा जो स्मेल आहे तो निघून जातो. जसं म्हणावा असा स्ट्रॉंगपणाचा जो गरम मसाल्याचा वास आहे तो त्या पावडरमध्ये आपल्याला जाणवत नाही. त्यासाठी मी काय करते, मी स्वतःहून घरी गरम मसाला पावडर तयार करते. तर त्यासाठी मी मला लागेल असं म्हणजे एक 15 दिवसाची पावडर ते करून ठेवते, जेवढी 15 दिवसाला पुरेल तेवढी. त्यासाठी क्वांटिटीमध्ये मी थोडे थोडे गरम मसाले घेते. तर ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे की मी गरम मसाला पावडर कशी करते. बघा, त्यासाठी मी इकडे तुम्हाला दिसतंय ना, हे बघा, फ्रंट कॅमेराने दाखवते. हे बघा, मी इथे सर्व असे जे गरम मसाले आहेत, खडे मसाले ते घेतलेले आहेत, तुमच्यासोबत शेअर करते. इथे बघा जिरे आहेत, त्याच्यानंतर लवंग, मिरी, चक्रीफूल, कसुरी मेथी, तसेच जी मसाला वेलची आहे ती घेतलेली आहे. त्याच्यानंतर तेजपत्ता, परत पांढरे तीळ घेतलेले आहे, दालचिनी घेतलेली आहे, चक्री फूल, दगडी फूल, हे सगळे जे आहेत हे बघा तुम्ही याच्यामध्ये तुमच्या म्हणजे तुम्हाला जसे आवडेल स्वादानुसार तुम्ही मसाले वापरू शकता. तर आता तुम्ही याच्यामध्ये बडीशेप देखील वापरू शकता, हिरवी विलायची देखील वापरू शकता. तर ही ते हिरवी विलायची माझी ठेवायची राहिली, पॅकेट इथे आहे, ती मी देखील तुमच्यासोबत शेअर करते. बघा आता, तर हे सगळे जे मसाले आहेत ते व्यवस्थित मंद आचेवर असे भाजून घ्यायचे आणि त्याची फाईन पावडर करायची. तर आता इथे आपण हे जे मसाले सगळे आहेत ते पाहिले, मी तुम्हाला दाखवले. आता यानंतर मी आता हे भाजून घेते आणि त्याची पावडर करून दाखवते, तुमच्यासोबत ते शेअर करते. चला तर मग मी आता हे जे मसाले आहेत ते भाजून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग आपण पुढची जी कोणती ट्रिक आहे किंवा कोणती तयारी आहे ती देखील मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला बघ, कसं होतं, हे मसाले जेव्हा आपण भाजतो ना त्यावेळेस काही मसाले बघा आपण बऱ्याच दिवसापासून आणलेले असतात आणि त्यामुळे काय होतं की ते नरम पडलेले असतात. मग नरम पडल्यानंतर म्हणावं असं जे म्हणतात ना की फाईन पावडर जी असते ना ती केली जात होत नाही मिक्सरमध्ये. त्याच्यासाठी आपल्याला हे मसाले असे सगळे व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत. बघा मी इथे तुम्हाला दाखवते, मसाले मी भाजतेय. हे बघा, आता हे असे छान मंद आचेवरती आपल्याला भाजून घ्यायचे. म्हणजे जरी आपण आणून ठेवलेले पहिले स्टोअर केलेले जे मसाले असतात नरम पडलेले असले तरीसुद्धा त्याचा काही आपल्याला तोटा होत नाही, म्हणजे काही त्याचा प्रॉब्लेम येत नाही, ते अगदी छान मिक्सरमध्ये बारीक होतात. तर आता ही पावडर आपण कशा प्रकारे फाईन करणार आहोत ते मी तुम्हाला दाखवते. भाजून झालेले आहेत, कशावरून तुम्हाला मी दाखवते. बाई, ही जी कसुरी मेथी आहे ती बघा अशी, म्हणजे त्याचा आवाज एकदम असा करकर येतो. हे बघा, पूर्ण अशी छान बारीक झाली आहे. कारण कसं होतं, कसुरी मेथी जेव्हा आपण आणून स्टोरेज करून ठेवतो ना तेव्हा ती नरम पडली जाते, त्याच्यामुळे आपण जरी त्याची पावडर तयार करायला गेलो तर पावडर व्यवस्थित होत नाही. पण असं ही जी आपण आता हे भाजून घेतलेत मसाले, त्यामुळे आपल्याला काहीही त्रास होणार नाही पावडर करताना. चला तर मग आता इथे मसाले भाजून झालेले आहेत. आता हे मसाले मी पूर्णपणे सगळे असे कढईतून काढून घेते आणि थंड करायला ठेवून देणार आहे. हे छान थंड झाले की मग आपण याची मसाल्याची ही पावडर बनवून घेऊया. हे बघा, तुम्ही बघू शकताय. बघा, हे असे छोटे तुकडे करून दाखवते, कसं म्हणजे पावडर करताना आपल्याला त्याचा त्रास होत नाही. याचा स्वाद अतिशय सुंदर येतो आपल्या गरम मसाल्यासाठी, त्याच्यामुळे आपण हे देखील घ्यायचं आहे. आता हे जे सगळे मसाले आहेत ते जरा आपण थंड करायला ठेवूया. आता मी हे साईडला ठेवून देणार आहे. आता बघा, मगाशी आपण जे पाहिले मसाले मी भाजून ठेवलेले आहेत ते थंड करायला मी साईडला ठेवून दिलेले आहे. त्याच्यानंतर पुढची आपण जी एक तयारी पाहणार आहोत ती म्हणजे हे असं लसूण सोलणं. लसूण सोलणं हे खूप किचकट काम असतं आणि ते गडबडीच्या टायमिंगमध्ये जर आपण करायला घेतलं तर खूपच म्हणजे वेळ लागतो त्याला. पटापट आपला ते लसूण सोलून होतं. आणि त्याच्यामध्ये हे बघा, हा जर असा ओला लसूण असेल तर तो फारच त्रास देतो. सुका लसूण जो असेल वाळलेला तो आपण हातावर असा चोळला तरी त्याचे वरचे जे सालं असतात ते निघून जातात. परंतु अशा प्रकारचा जो नवीन ओला लसूण आहे ना तो खूप त्रास देतो. त्याच्यासाठी काय करायचं, असं मस्त बाउलमध्ये का पाणी घ्यायचं आणि हे जे सगळे मी तुम्हाला दाखवते, हे जे लसूण आहे ते या बाउलमध्ये पाण्यामध्ये आपण ते सगळ्या कुड्या वेगळ्या करून त्याच्यामध्ये टाकून ठेवायच्या, थोडी त्याची साल निघून जाते. चला तर मग आपण पाहूया. हे बघा, आता हा लसूण फारच असा ओला आहे, त्यामुळे काढतानाच बघा किती त्रास होतो याचा. मग जर तुम्ही विचार करा, सकाळी आपल्या टिफिनची घाई असते आणि त्या टायमिंगला जर आपण हा लसूण सोलायला घेतला तर माझ्या तर मते मी म्हणेल राहू दे, भाजीला लसूणच न घातलेला बरा. आणि मग हा जो लसूण आहे तो तुम्ही सोलून स्वच्छ पुसून सुक्या कपड्याने कॉटनच्या फ्रीजमध्ये स्टोरेज करू शकता. आता याच्यामधला मी अर्धा लसूण स्टोरेज करणार आहे आणि अर्धा लसूण जो आहे त्याची मी आलं लसूण पेस्ट देखील बनवून ठेवणार आहे. ही आपली तयारी आहे स्वयंपाकासाठी, ती पूर्ण मी आता इथे तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. हे बघा, मी पाण्यामध्ये ठेवलेलं आहे टाकून, हे बघा दिसतंय तुम्हाला. तर आता हा मी जरा वेळ असंच ठेवणार आहे, कारण त्याच्यानंतर बघा काय करणार आपण, जे हे मसाले जे होते भाजलेले ते आता छान असे थंड झालेले आहेत. तर आपण याची पावडर प्रथम करून घेऊया का, तर पुन्हा हे जर आपण असेच ठेवले तर काय होणार, हवेने ते अजून नरम पडणार. त्यापेक्षा हे चांगले आता कुरकुरीत आहेत तोपर्यंतच आपण याची पावडर करून घेऊया. आता मी हे सगळं असं मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं. बघा, मी फार कमी क्वांटिटीमध्ये हे घेतलेलं आहे सध्या. मला आता हे एक 8 दिवस पुरेल, पण मी व्हिडिओसाठी असं कमी क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. आता हे बघा, मी मगाशी आपण जे मसाले वाटले, सॉरी भाजलेले होते त्याची अशी छान पावडर करून घेतली. वाव, एवढा सुंदर वास येतोय की आपण जर रेडीमेड आणली ना, ती फक्त पॅकेट खोललं की तेवढ्यापुरता वास येतो, पण याचा एवढा छान वास येतोय, खरंच खूपच सुंदर. हे बघा, अशी पावडर तयार झालेली आहे ही, तुम्ही बघू शकताय. आता ही मला एक 8 दिवस पुरेल, कारण मी व्हिडिओसाठी थोडी थोडी क्वांटिटी घेतलेली आहे, पण ही 15 दिवसाची आपण छानपैकी बनवून ठेवू शकतो. आणि याच्यामुळे आपल्या जेवणाला खूपच सुंदर म्हणजे स्वाद येतो. आपण जेव्हा बिर्याणी करतो किंवा नॉनव्हेज व्हेज कोणतेही जे आपण घरामध्ये रेसिपीज बनवतो त्यावेळेस आपण जर ही अशी छान पावडर करून ठेवली गरम मसाल्याची तर छानच स्वाद येतो. आता चला मग अशी आपण हा पाण्यामध्ये लसूण घातलेला होता तो कशा प्रकारे झालेला आहे ते देखील मी तुम्हाला दाखवते. आता इकडे बघा, हे बघा, आता हा ओला लसूण होता की सोलाला एवढा त्रास द्यायचा, पण असं फटाफट याचे साली निघून जातात. पाहिला तुम्ही? सुक्या कपड्यांनी एका पुसून आपण फ्रीजमध्ये काचेच्या कंटेनरमध्ये स्टोअर करू शकतो. मस्त चायनीज आयटममध्ये तर आपल्याला कंपल्सरी आलं लसूण पेस्ट ही लागतेच. शेंगदाणे आहेत, आता बघा तुम्ही, मी असे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर माझ्याजवळ ओव्हन आहे त्यामुळे मी ओव्हनला शेंगदाणे भाजून घेते. ओव्हनला अतिशय सुंदर शेंगदाणे भाजले जातात. मी तुम्हाला त्याचं देखील एक दिवस रिव्ह्यू दाखवेन की ओव्हनच्या शेंगदाण्याचं कूट, त्याचा कलर पण एवढा सुंदर येतो, देखील आपल्याला फार फायदा होतो. कारण बघा, प्रत्येक भाजीला कूट हे लागतंच, पण बघा मी जे हे शेंगदाण्याचं कूट किंवा लसूण खूप अतिशय कमी ठेवलेलं आहे भाज्यांमध्ये, कारण या दोन गोष्टींमुळे अतिशय पित्ताचा त्रास म्हणजेच ॲसिडिटी मोठ्या प्रमाणावर होते. म्हणून जास्त प्रमाणात माझ्या जेवणामध्ये शेंगदाणा आणि जो सुक्कं खोबरं आहे ना ते मी अजिबात वापरत नाही. नॉर्मली कूट करून ठेवणार आहे, त्याच्यानंतर थोडे जे आहेत ते भाजून ठेवणार आहे, कारण कधी कधी पूर्ण ह्याचं बारीक कूट करणार नाही, थोडंसं अबडधोबड जे आपण म्हणतो, म्हणजे जे आपण सुक्या भाज्या काही काही करतो, मेथीची भाजी असेल काही शेपूची भाजी असेल, त्यावेळेस आपल्याला असे अर्धवट वाटलेले जे शेंगदाणे असतात ते लागतात, त्याला आपण अबडधोबड म्हणतो.
मी तर म्हणते, तुम्ही काय म्हणता, तुमचा काय शब्द आहे हे मला नाही माहिती. चला तर मग आता हे मी जे शेंगदाणे आहेत ते ओव्हनमध्ये भाजायला ठेवून देते आणि आपली अशी दोन दोन पटकन कामं होऊन जातील. मी टाइम सेट करते ओव्हनचा. प्रत्येक भाज्यांमध्ये भाजीला दाटसरपणा येण्यासाठी किंवा जी ग्रेव्ही आहे ती ठीक होण्यासाठी जो पदार्थ वापरला जातो भरडा, तर त्या भरडा जो आहे तो मी माझ्या भाज्यांसाठी वापरते. त्यांनी टेस्ट देखील अतिशय सुंदर येते आणि आपली जी ग्रेव्ही असते म्हणजे भाजी असते ती तिला दाटसरपणा यायला आणि ग्रेव्ही जी थिकनेसपणा म्हणतो आपण ती यायला मदत होते. तर हे बघा, आता हा भरडा तयार करण्यासाठी आपल्याला इकडे ह्या तीन वस्तू लागणार आहेत. तर ही काय आहे, ही आहे बाजरी, चण्याची डाळ आणि त्याच्यानंतर हे तांदूळ. हे सगळे मी समप्रमाणात घेतलेत. बघा, हा माझ्याकडे एक छोटासा मेजरमेंट कप आहे, पाहताय ना तुम्ही. तर हा कप आहे तो प्रत्येकी 1 कप तांदूळ, 1 कप बाजरी आणि 1 कप चण्याची डाळ असं मी प्रमाण घेतलेलं आहे. मी अगदी बघा 8 ते 10 दिवस पुरेल एवढंच मी हे भरडा जो आहे तो बनवून ठेवते. पण मी आता हा व्हिडिओ तयार करण्यासाठी म्हणजे काय घेणार आहोत ते दाखवलेलं आहे. तोपर्यंत आता आपले जे शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला असे छान अधूनमधून हलवायला लागतात, टॅप करावे लागतात, नाहीतर काय होतं खालचे शेंगदाणे असेच जळून जातात आणि वरचे कच्चे राहतात. पण ओव्हनचे शेंगदाणे अतिशय सुंदर भाजले जातात. खारे शेंगदाणे तर एवढे छान टेस्टी आणि क्रिस्पी होतात. मी एक दिवस तुम्हाला नक्की त्याच्यावरती व्हिडिओ करून दाखवेल, खाली फक्त जे ओव्हनमध्ये खारे शेंगदाणे मी बनवते. चला तर मग आता मी ते कढई तापायला ठेवलेले आहे. आपण जो हा भरडा आहे तयार करण्यासाठी तो भाजून घेणार आहोत. चला मग, आणि सगळं एकत्र भाजलं ना तरी देखील चालतं, असं काही नाही वेगवेगळंच भाजावं म्हणून. तर आणि गॅसची फ्लेम आहे ती मीडियमच ठेवा, कारण बघा ह्याच्यामध्ये चण्याची डाळ आहे, बाजरी आहे आणि तांदूळ आहे. तर काही चण्याची डाळ आहे ती कडक असते, आपण जर भाजून घेतली थोडी वेळ होतात, तर काही गोष्टी पटकन जळाल्या जातात. त्यामुळे बारीक गॅसवरतीच असं छानसं हलवून खरपूस भाजून भाजून आपण घ्यायचं आहे, त्यामुळे स्वाद अतिशय सुंदर येतो. आता हा जो भरडा आहे तो असा भाजून झालेला आहे, तुम्ही बघताय. हे बघा, झाल्यानंतर ह्याची पण आपल्याला फाईन पावडर बनवायची आहे. आता हे झालं, आता आपले शेंगदाणे देखील भाजून झालेले आहेत.
त्यांना बघू शकताय डाग अजिबात पडत नाही आणि ते छान असे पण भाजले जातात. अगदी त्याचा कलर जो आहे कुटाचा तो तुम्हाला पूर्णपणे ब्राऊन दिसेल. तर चला मग आता शेंगदाणे भाजून झाले, भरडा भाजून झालेला आहे. आता आपण हे थंड करायला ठेवूया आणि त्याच्यानंतर याच्या आपण मिक्सरमध्ये पावडर बनवून घेऊया. त्यानंतर आता आपण पुढे पाहणार आहोत की ही जी वेलची आहे, आपल्याला वेलची पावडर ही नेहमीच लागते बघा, स्वयंपाकामध्येच लागते किंवा काही जणांना चहामध्ये देखील वेलची पावडर किंवा मसाले जे आहेत ते घालून चहा फार आवडतो. तर ही जी वेलची आहे ना तिची मी आता इकडे पावडर करणार आहे. तर त्यासाठी देखील मी तुम्हाला इकडे ओव्हनमध्ये दाखवते. वेलची ओव्हनमध्ये खूप छान प्रमाणे भाजली जाते बघा. मी आता ही अशी जेव्हा पण ती भाजून होते ना तेव्हा अशी मस्त फुगली जाते, ते मी शेअर करते तुमच्यासोबत. मी एक मिनिटाचा टायमिंग लावलेला आहे, त्याच्यावरती वेलची आधी ठेवलेली आहे. त्यानंतर मी खोलून बघेन की कितपत ती वेलची भाजलेली आहे. आणि याची पावडर तर एवढी सुंदर फाईन होते, कारण त्याचं जे वरचं साल असते, कोटिंग असते, ते पूर्ण फुगून असं फ्रेश झालेलं असतं. हे बघा, मी समोर असं हातात घेऊन तुम्हाला दाखवते. बघा, पाहिलं तुम्ही, बघा किती असं मस्त अशी फुगलेली राहते आणि त्याच्यामुळे तिची पावडर आहे ना खूप छान होते. म्हणून जर ज्याच्याकडे ओव्हन आहे त्यांनी वेलची ही ओव्हनलाच भाजा, खूप सुंदर अशी त्याची आपल्याला रिव्ह्यू मिळतात. हे बघा, चला तर मग आता आपण वेलची पावडरची जी पावडर आहे ती करून घेऊया. आता बघा, मगाशी मी जे शेंगदाणे भाजले, वेलची भाजली, जो भरडा भाजला त्याची मी ते सगळे अशी मस्त पावडर करून घेतलेले आहे आणि असे या छोट्या छोट्या कंटेनरमध्ये भरून ठेवलेले आहे. हे जे मी मगाशी बोलले आबडधोबड कूट आणि बघा शेंगदाण्याचं कूट, त्याचा कलर तुम्ही पाहू शकताय किती सुंदर ब्राऊन कलर आलाय. यामुळे भाजीला देखील कलर छान येतो. गरम मसाला पावडर, हे लसूण मी स्टोरेज केलेले आहेत सोलून, हा भरडा पावडर आहे, ही मी एक चमचा माझ्या भाजीसाठी टाकते. तर बघा, आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्वयंपाकासाठी जे उपयुक्त पडतील त्या टिप्स किंवा पूर्वतयारी सांगितलेली आहे. व्हिडिओ जर आवडला तर ताईंनो प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असे छान छान नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील क्लिक करा. चला तर मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. अशा छानशा व्हिडिओबरोबर पुन्हा नव्याने भेटूया. आणि हो, तुम्हाला जर अजून काही नवनवीन व्हिडिओमध्ये पाहायचं असेल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा. बाय.